गुरुचरित्र पारायण करणार आहोत आणि गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला जर पारायण खंडित झालं म्हणजेच काय, मासिक धर्म आलं, सुतक सोयर आलं तर आपण काय करावं? आणि असं सुतक सोयर आल्याने आपलं जे पारायण असतं ते खंडित होत असतं. मग हे खंडित होत असतं त्याला पर्याय काय असतो आणि खंडित झालं म्हणजे याचा दोष आपल्याला लागत असतो का, किंवा हे झाल्याने आपलं मन नाराज होतं आणि मी त्या लायकीचा नाही का, असे बरेचसे प्रश्न आपल्या मनांमध्ये येत असतात. तर तुम्हाला सांगेल की असं न मानता तुम्हाला एक सत्य सांगेल की महाराज हे आपले गुरु असतात. गुरु म्हणजे आपले आई वडील सर्वस्व असतात आणि कुठल्याही गुरुला वाटत नाही की आपला मुलगा आपल्यापासून लांब व्हा. त्यामधून महाराज आपल्याला बनवत असतात आणि आपल्यात संयम तयार करत असतात. म्हणून काहीही मनात शंका न येऊ देता आपण पुन्हा नव्याने पारायण करायला सुरुवात करायची असते. तर याविषयी संपूर्ण इन डिटेल माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच खालील दिलेल्या लिंकला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितला म्हणून धन्यवाद.